तुझ्यानंतर. पाहिली फक्त मी मरणाची स्वप्ने तुझ्यानंतर. पाहिली फक्त मी मरणाची स्वप्ने तुझ्यानंतर. पाहिली फक्त मी मरणाची स्वप्ने तुझ्यानंतर. मला झालं प्रेम फक्त मरणावर तुझ्यानंतर. आयुष्याच्या पुस्तकातील खोडल्या मी ओळी प्रेमाच्या. आयुष्याच्या पुस्तकातील खोडल्या मी ओळी प्रेमाच्या. तुझ्याशिवाय झालो नाही मी कोणाचा तुझ्यानंतर. तुझ्यासोबतचा प्रवास इथेच संपला अर्ध्यावरी. तुझ्यासोबतचा प्रवास इथेच संपला अर्ध्यावरी. केला नव्हता विचार मी पुढे काय तुझ्यानंतर. केला नव्हता विचार मी पुढे काय तुझ्यानंतर. कायमची दुनिया मानून बसलो होतो तुला माझी. सखे, कायमची दुनिया मानून बसलो होतो तुला माझी. जाणतेस का काय झाली कहाणी माझी तुझ्यानंतर. उरली नाही इच्छा प्रेमसरीत भिजण्याची आता. उरली नाही इच्छा प्रेमसरीत भिजण्याची आता. राहिला अधुरा सावळा तुषार पुन्हा तुझ्यानंतर. राहिला अधुरा सावळा तुषार पुन्हा तुझ्यानंतर. आणि नकोस दुःखात राहू राधे माझ्या आता तू. नकोस दुःखात राहू राधे माझ्या आता तू. भेटली आहे रुक्मिणी आता मला पुन्हा तुझ्यानंतर.